बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी तालीम, प्रकरण पाचवे. आता धुळवाडीचा बाळू धनगर कोंडीच्या मळ्यातच राहत होता. ज्ञानूची सगळी माणसं तिथंच राहत होती. वाघिरीच्या मेहुण्याला महिपाला मारल्यापासून सगळी माणसं तिथं राहत. ज्ञानूनं तालीमच सोडली. सरळ तो धुंडीच्या मळ्यात राहू लागला. गुरव पोलिसांच्या बातम्यापूर्वी छापा पडायच्या आधीच सगळी गँग पसार व्हायची. काही पोलीस फितूर होऊन आधीच ज्ञानूला बातमी देत. त्यामुळं साहेबसुद्धा छापा घालताना पोलिसांना काही कल्पना देत नसे. ड्रायव्हरला नुसती खून करायची आणि साहेब जिकडं हात करतील तिकडं गाडी पळवायची. तरीही ज्ञानू, तुका आणि भिवा सापडत नव्हते. पोलीस खातं चिडलं होतं. या कामावर काही पोलीस अधिकाऱ्यांची स्पेशल नेमणूक होई, पण ज्ञानू कुणाच्याच हाती लागत नव्हता. रावळा आणि नागोजी यांना खलास केल्याशिवाय मनाला शांतता नाही असं तो म्हणे. त्याला कोणावरही अन्याय झालेला खपत नसे, त्यामुळे तो भयंकर चिडत असे. बाळू धनगर आणि ज्ञानू यांची चांगली दोस्ती जमली होती. सगळ्यात बाळूवर ज्ञानूची फार भिस्त. बाळू ज्ञानूची फार काळजी घे. इस्रामानं बाळूबद्दल खात्री पटवली. बाळूच्या बोलण्यानं आणि त्याच्या वागण्यानं ज्ञानूचा त्याच्यावर दृढ विश्वास बसला. रात्री बाळू रायफल भरून ज्ञानूच्या संरक्षणासाठी बसल्यावरच ज्ञानू झोपत असे. बाळूवर सर्वांचीच भक्ती बसली होती. जीवाला जीव देणारा बाळू त्या गँगमध्ये आल्यानं त्यांचं बळ अधिकच वाढलं होतं. बाळूची म्हातारी बाळूला येऊन भेटत होती. सगळ्यांना काहीतरी चांगलं चुंगलं खायला आणे. कधी 40-50 अंडी उकडून आणि चपात्यांची चवडच्या चवड आणायची. कधी सुक्कं मटणाचं भलं मोठं पात्यालाच घेऊन यायची. कधी रानातली फळं दुरडी भरून आणि. सगळेच तिला आई म्हणत. आपल्या लेकाला ह्या लोकांचं पाठबळ मिळालंय यातच तिला आनंद वाटायचा आणि मग त्यांच्यासाठी खर्च करताना ती काहीही हायगय करीत नव्हती. कधी ती कोंडीच्या म्हातारीबरोबर बोलत बसे. रावळानं केलेल्या अन्यायानं म्हातारीही फार चिडून होती. तुक्का कांदकर सर्वात वयस्क, तो सर्वांना माहिती दे. भाला कसा फेकायचा, कुऱ्हाड कशी फिरवायची, पुढनं गाडी आल्यावर तिच्यावर हल्ला कसा करायचा आणि हल्ला कसा चुकवायचा, हे सगळं तो सांगे.
तुका दांडपट्टा चांगला खेळत असे. मारामारी करायची कशी आणि त्यातून सुटायचं कसं, वार कसा चुकवायचा हे तो सर्वांना शिकवी. त्यामुळं त्याला कोण तुका म्हणत नव्हतं. सगळे त्याला गुरु म्हणायचे व मानही द्यायचे. आता थेलूर गावात पैलवानकीचं प्रस्थ जवळजवळ बंदच झालं होतं. गावाबाहेरची जाधवाची तालीम आता पडली होती. बोगराच्या तालिमीचं कुलूप कित्येक दिवसात निघालं नव्हतं. नवी तालीम ही कोण उघडीत नव्हतं. पैलवान असलेलं पोरगं टगेगिरीत शिरलं म्हणून सगळं गाव हळहळत होतं. पण थेलूरचा ज्ञानू कुंभार आता पंचक्रोशीत गाजत होता. नागोजाने रावळाचं बंड मोडाय निघाला ज्ञानू कुंभार आता सर्वांना वस्ताद वाटू लागला होता. ज्ञानूचं ध्येय अद्याप पूर्ण झालं नव्हतं. नागोजी आणि रावळा अजूनही अन्याय करीत होते. पिकातनं मेंढरं चारणारी धनगरं मगरूर होत चालली होती. देशपांड्याच्या मळ्यात अजूनही पिकांची कापाकापी होत होती. त्यामुळं ज्ञानू आता भयंकर चिडून होता. ही दोन माणसं केव्हा एकदा पटात गावत्यात असंच त्याला वाटत होतं. त्या रात्री एक विचित्र घटना घडली. पार्टीत फाटाफूट पडण्याची चिन्ह दिसू लागली. बाळू धनगर जसा एके दिवशी कोंडीच्या मळ्यात आला तसाच आणखी एक अनोळखी माणूस कोंडी सावकाराच्या मळ्यात रात्रीचा अचानक आला. पण बाळूचं काम वेगळं होतं आणि या लांब आलेल्या माणसाचं काम वेगळं होतं. ती व्यक्ती अशी छपरापुढे येऊन उभी राहिली तोच ज्ञानून आतून भारदस्त आवाजात विचारलं, कोण गाव गा? अंबक चिंचणी. सगळे त्याच्याकडे टकाटका बघू लागले. तो नवा माणूसही सर्वांच्याकडे शोधक नजरेनं पाहत होता. सर्वांना निरखून त्यानं विचारलं, ह्यातलं वस्ताद म्हणत्यात ते कंच? मलाच वस्ताद म्हणत्यात, बोला. ज्ञानू कुंभार म्हणाला. वस्ताद त्या माणसाला फार गोरापान दिसला. अंगलट आटीव आणि गोटी बंद, करड्या रंगाच्या मिशा त्याच्या गोल गोऱ्या चेहऱ्याला शोभून दिसत होत्या. मग तो माणूस त्यांच्याकडे पाहत आत येत म्हणाला, एक सुपारी घेता का? कसली? एक माणूस मारायचा आहे. हे ऐकून ज्ञानू कुंभार एकदम गंभीर झाला आणि आलेल्या माणसाला रागानं बोलला, आम्ही माणसं मारत नाही, आम्ही माणसं तारतो, त्यासाठी त्या बंदूक आहे त्या. मग तो माणूसही हादरला. पैशाचा आकडा सांगितला तर आपलं काम होईल असं त्याला वाटलं आणि मग त्यानं चटकन मुद्दा मांडला, तुम्ही नुसता पैशाचा आकडा बोला, पण हे काम करा. हे काम होणार नाही. तू आलास तसा निघून जा.
वस्तादानं आणखीनच आवाज चढिवला. वस्तादाचा तो आवाज कोंडी सावकाराच्या मळ्यात घुमला. त्याचे साथीदारही हादरले. पण वस्तादाला न जुमानणारा एकच माणूस त्या टोळक्यात होता. तो बळकटही होता आणि करारीही. तो म्हणजे लखा. लखाला वस्तादाचं हे बोलणं बरं वाटलं नाही. एखादं काम करून जर चार पैसे मिळत असलं तर काय हरकत आहे ते करायला? हा? ती व्यक्ती थोडा वेळ शांत बसली. कोणीही बोलत नव्हतं. सावकाराचा तो मळा शांत होता. छपरापासून दूर अंतरावर एक ओघळ गेली होती. बहुतांशी ती कोरडी ठणठणीतच असे. पावसाळ्यात तांबडा पूर येऊन काठोकाठ भरून वाहत असे. तिच्या काटाला आंब्याची अनेक झाडं होती. त्या झाडावरून अनेक धनछड्या फिरत. आताही त्या आंब्यावरून एक धनछडी सारखी रेखत फिरत होती आणि सावकाराचा मळा त्यामुळे अधिकच भयान वाटत होता. आपले काम होत नाही असं पाहताच ती व्यक्ती नाराज झाली. पण सर्वांच्याकडे आशाळभूत नजरेनं पाहत होती ती. त्याला लखाच्या डोळ्यात तेवढी सहानुभूती दिसत होती. लखा त्याच्याकडे पाहत होता आणि तो लखाकडे पाहत होता. तेवढ्यात लखा गुराखला. पण वस्ताद, त्यांचं काम तरी कसलं आहे बघूया. माणसं मारायचं काम करतोस? वस्तादाचा पाराच चढला. नकळत दोघांचीही मनं दुखावली गेली. त्या सबंध टोळीत वस्तादांचा शब्द कुणीही मोडत नव्हतं. अलीकडे लखा थोडा शिरजोर होऊ लागला होता. तो कोणाची बकरी उचलून आणि मेंढरू आणून त्याचं मांस उकडून खाई. बकऱ्यांची मुंडी, नळ्या आणि मांद अंडगोट्या खाऊन तो मस्त झाला होता. त्याच्या अंगलट भरत होती आणि बंडखोरीचं वारं अंगात शिरत होतं. पुंडावा वाढत चालला होता. मग लखानं आणखीनच धाडस केलं. बरं, मी तुझं काम करतो. काय देणार सांग? तुम्ही फक्त आकडा बोला. 1000 भर घेईन, रोख आणि हितच. काम झालं पाहिजे. विश्वास ठेव. लखाच्या या बोलण्यानं वस्ताद रंजित झाला. त्याच्या डोळ्यात रक्त उतरलं आणि रागात तो ओरडला, लका! लकानं वस्तादाकडे ढुंकूनही पाहिलं नाही आणि पुढे त्या माणसालाच म्हणाला, बरं काढ पैसा. त्या व्यक्तीनं दंडक्याच्या खिशात हात घातला. 100च्या 5 नोटा दिल्या. आणि बाकीचं? लका, काम झाल्यावर.
ठेव तुझ्याजवळ, आपल्याला हे काम जमायचं नाही, लका रागानं बोलला. तसा तो मनुष्य कळवळून बोलला, तसं नका करू मालक, माझं हे काम झालं नाही तर माझ्या जीवाला लई धोका आहे. माझा सक्का भाऊ मला मारायला टपला आहे. मला फक्त एक पोरगी आहे, मी घर जावई करून घेणार आहे, ते ते त्याला पसंत नाही. सगळी जमीन मागतो या, ह्याच्यातनंच आमचा भडका उडाला आहे. त्यो मला मारायच्या आधीच मीच त्याचा काटा काढणार आहे. त्याचं सगळं बोलणं ऐकून लखा म्हणाला, पण हे काम कवा करायचं? आत्ता जायचं माझ्या गावाला, सडकला टॅक्सी उभी करूनच आलोय. लखानं क्षणभर विचार केला आणि नोटा हातात घेतल्या, मोजल्या आणि तशाच त्या वस्तादाकडे गेल्या. वस्ताद येतो, असं म्हणाला आणि तो उठला. त्या तुझ्याजवळ ठेव, असल्या पैशाला हातसुद्धा लावणार नाही मी. तुझं आमचं आता जमायचं नाही. वस्ताद, लकानं खचून हाक मारली. वय वय, चांगल्या मनानं आपण दूर जाऊया, नाहीतर आपल्यातल्या आपल्यातच खनाखनी होयाची. सर्वजण वस्ताद आणि लखा यांच्याकडे पाहत होते. छपरावरून वारा वाहत होता, धनछड्या ओरडत होत्या, थेलूर गावात कुत्री भुंकत होती. कुंडी सावकार गप्प होता. आपण काय बोलावं हेच त्याला कळेना, कारण टोळीतली ही दोन्ही माणसं मातब्बर. वस्ताद शांत पण जिद्दीचा, तर लखा अति जहाल व अविचारी. कुंडी सावकार मध्येच म्हणाला, लखा वस्तादाचा ऐक, वय तुलाच एकांबार पुन्हा पश्चाताप होईल. माझा मी सतत सावध असतो. ही रायफल जोपर्यंत माझ्या हातात हाय तोपर्यंत मला कशाचाच भ्या नाही. प्रत्येक यमसुद्धा मला काय करू शकणार नाही. काय जशी तुझी मर्जी. सावकार वस्ताद पुढं खवळून म्हणाला, मग आता का थांबलास? ह्यो निघालो बघ, असं लका उर्मटपणे बोलला आणि झटकन तिथून बाहेर पडला. लखाच्या अंगात पांढरा शुभ्र शर्ट होता, त्यावर काळं जॅकेट होतं आणि त्याला सोनेरी झालर होती. त्याच्या हातात लांब पल्ल्यावर गोळी झाडणारी रायफल होती. लका अत्यंत देखना, उबट चेहरा आणि सरळ नाक यामुळं तो अतिसुंदर दिसायचा. अंगकांती गोरी पान, डोळ्यात विलक्षण धार. एखादी गोष्ट त्यानं ठरवली की तो ती पूर्ण करण्यासाठी जीवाचं रान करी. तो एक अत्यंत जिद्दीचा माणूस होता.
तो निघाला तेव्हा सगळ्यांच्या नजरा त्याच्यावर रोखल्या होत्या. तो परका माणूस पुढं लांब अंतरावर अंधारात उभा होता. अलीकडं त्यांच्या टोळीत लखाचे व वस्तादाचे खटके उडू लागले होते. लखा आता वस्तादाला जुमानत नव्हता. आज लखाच्या या निर्णयानं सर्वजण हवालदिल झाले. एक बेरकी आणि धीट मित्राला आपण मुकत आहोत याचं सर्वांना वाईट वाटत होतं. लखा दमदार पावलं टाकीत निघाला तेव्हा ज्ञानू वस्तादानं आणखीन एक हाक मारली, लखा! वस्ताद, मी हे माझ्या माझ्या हिमतीवर करतोय, तुम्ही कोणी आडमोडा घालू नका. लख्या, माग फिर, माग फिर, हे चांगलं नव्ह, मला हेच चांगलं वाटतंय. लखा, मग जा, जा तर मग. लखा निघाला. थंड वाऱ्याची एक झुळूक त्याच्या अंगावरून वाहत गेली. दाट काळोखातून आणि नांगरटीतून तो दमदार पावलं टाकीत निघाला. पाठीशी रायफल लटकलेली होती. बॅटरीचा झोत टाकून त्या प्रकाशात निघालेला लखा सर्वजण अनिमिष नेत्रांनी पाहत होते. आलेली व्यक्ती त्याच्या शेजारून अंग चोरून चालत होती. थोड्या वेळाने टॅक्सी सुरू होऊन ती वेगानं गेल्याचा आवाज सर्वांना ऐकू आला. टॅक्सीच्या दिव्यांचे झोत कोंडीच्या मळ्यातून सर्वजणांनी पाहिले. लखा बरोबर एक आठवड्यानं परत आला. टोळीचा रोष आता मध्यंतरीच्या काळात निघून गेला असेल असं त्याला वाटलं. तो कोंडीच्या मळ्यात आला तेव्हा पहाट झाली होती. रात्री 12ला त्यानं आपलं काम करून टॅक्सी परत फिरवली होती. सुपारी देणाऱ्या माणसानं खुश होऊन आणखी नोटा त्याच्या हातात कोंबल्या होत्या. ढेकळातून वाट काढीत काढीत तो निघाला होता. त्याच्या पाठीशी निंबळक सावळज या गावाची लूट होती. ती उंच उफाड्याची तरणी पोरगी आता लखाच्या मागून गप्प निघाली होती. ती आता त्याला सोडून जाऊ शकत नव्हती. हा नराधम आता आपल्या जीवाचं काय करील ते करील असं म्हणून तिनं मनावर दगड ठेवला होता. सावकाराचा टग्या कुत्रा उठला. तो काळा करंद होता आणि अंधारात त्याचे डोळे वाघासारखे चमकत होते. त्याच्या गर्जनेने अख्खा मळा घुमला. त्याचा ध्वनी जवळच्या थिलूर गावापर्यंत जात होता. टग्या आताही भुंकू लागला तसे छपरातले सगळे गडी उठले. भीमाकांतकर उठून उभा राहिला. त्यानं सर्वांना जागा केलं. तोच लखा बाहेरूनच कुत्र्याला उद्देशून बोलला, ए ए टग्या, ए का रे, हा आपली माणसं ओळखत नाहीत व्हय रे तुला? हा गाप. एव्हाना सगळे उठले होते. वस्तादी उठला. लखाचा आवाज सर्वांनी ओळखला. लखा वस्तादाचं मन मोडून गेला होता. तेव्हापासून वस्ताद चिंताग्रस्त झाला होता. टोळीतला एक धीट आणि बेरका माणूस वावगा वागला होता. त्यामुळं वस्ताद हवालदिल झाला होता. वस्ताद चटकन उठला. लखाचा आवाज त्यानं ओळखला. तो आतूनच गरजला, लखाराम थांब थांब तिथं. वस्ताद मी आलो आलो, काम फत्ते केलं. लखा, तू माणूस मारलास? माणूस मारला आणि त्या माणसाची एकुलती एक पोरगीही पळवून आणली. बेस होईल आपला सगळ्यासनी. भाकरी घालाय, भाकरी घालाय. वस्ताद रागातच बोलला. आणि तलब भागवाय बी. लखा बेदरकारपणे बोलला. लखा, तू आत येऊ नकोस. तुझं आमचं जमायचं नाही. तू तू फार मोठी चूक केलीस. बाकीच्यांचं म्हणणं काय आहे? लखा, आमचं बी म्हणणं तेच आहे. आतून सर्वांचे आवाज आले. त्यांच्यापैकी भिवा कांदकर बाहेर आला. रायफलचा दस्ता आदळून बोलला, लकाराम, तू वस्तादांचा शब्द मोडलास, माणूस मारलास आणि पोरगी बी पळवलीस. तुझ्या कांबेरी गावात जा, जा, पुन्हा आमच्याकडे येऊ नकोस. जातो जातो, पण ह्या लक्याची गरज एक ना एक दिवस वस्तादाला लागल. आम्ही मरू पण तुझी मदत घेणार नाही. ठरलं का? लकानं ठणकावून विचारलं. ठरलं ठरलं. आतून सर्वांचे आवाज आले. तसा लखा गर्रकन वळला आणि उलट्या दिशेनं चालू लागला. पहाट वाऱ्यात धनछड्या थंडीनं काकडून गेल्या होत्या. आंब्यावर एक धनछडी त्या पहाट वाऱ्यावर ओरडली आणि लखानं त्या पाखराच्या ध्वनीचा वेध घेऊन रायफल झाडली. पाखरू पटकन खाली पडलं आणि झाडाच्या बुंद्यात फडफडत राहिलं. लखा वाटेला लागला आणि पोरगी त्याच्या पाठीमागून पाय ओढीत ओढीत चालू लागली. दिवस मावळला आणि सावकाराच्या मळ्यातनं सगळे बाहेर पडले. मळ्यातनं तिथल्या वगळीत उतरले. ते टोळकं अतिशय गतीनं निघालं. सांज व्हायला लागली होती. नागिनीनं जिबळ्या चाटाव्यात तशा त्यांच्या हातातल्या कुऱ्हाड्या आणि भाले सायंकाळच्या उन्हाच्या तांबूस पिवळ्या ज्वाळा चाटत होते. त्या टोळीचं दृश्य बघून बघणाऱ्या माणसांची दातखिळीच बसत होती. लांबनं घराकडे परतणारी गुरं राखी पोरं कुजबुजत होती. ये लेका, त्यो बघ त्यो ज्ञानू कुंभार. अगं आई ग, आईला आईला बिबळ्या वाघ हाय वाघ, हत्तीचा सुद्धा चेंदा मेंदा करील.
आईला तिची माणसं तरी बघ की एक एक गवारेडा सुद्धा भिवून पळल त्यासनी बघून. मग ते टोळकं वशीच्या खिंडीकडे झुकलं. वशी लाडेगाव करून वारणा ओलांडून ते कोडोली गाठणार होतं. रात्रीचं 8 वाजलं होतं. म्हातारी छपरात एकटीच होती. कुत्रं भुंकताना पाहून सावकाराची म्हातारी छपरातनं झटक्यानंच बाहेर आली. तिला अलीकडं फारसं नीट दिसत नव्हतं. लखा ताडासारखा तिच्यापुढं उभा राहिला. म्हातारनं ठणकावून विचारलं, कोण र तू? मी लखा आहे म्हातारी. ये की आत. असा का लोकावानी बाहेर उभा राहिला येस? म्हातारीचं अगत्याचं बोलणं ऐकून लखाचं अंतकरण भरून आलं. आत कुणीही दिसत नव्हतं. सगळं सामसूम होतं. लखानं कानोसा घेतला. इकडं तिकडं बघितलं. चुलीवर गाडग्यात म्हातारनं भात शिजत ठेवला होता. एरवी सर्वांच्या जेवणासाठी भलं मोठं भांडं चुलीवर असे. आज लहानशा गाडग्यात भात होता. त्यातनं पेज उसळून वर येत होती. भात रटरटत होता. लखाचं मनही असंच खदखदत होतं. रघु तांदळ्याला ठार केल्याशिवाय त्याचं मन थंड होणार नव्हतं. आणि मग तो नागोजीला पाहणार होता. त्यानं विचारलं, म्हातारे कुठे गेली का सगळी? कुणान ठाव कुठं उधळली ती. म्हातारे, मी पण त्यांचाच आहे, दडवू नकोस माझ्यापासनं. मग तवा तुमची भांडणं झाली, तू वस्तादाचं मोडून गेलास ते का? आणि ती पोरगी का घेऊन आलास रे? चुकलो चुकलो आजी. पोरगी ज्याची तिला सुखरूप पोचिवली. तिच्या केसाला बी मी धक्का लावला नाही. वस्तादासारखा माणूस नाही मी. मी आता त्याला भेटणार आहे वय आणि माफी मागणार आहे. लकाराम, तुम्ही फुटू नका, भांडू नका. माझं म्हातारीचं ऐक. बरं म्हातारी, पण कुठं गेल्या ती ते तरी सांग. माझ्यावर विश्वास ठेव. विश्वास हाय तुझ्यावर. ती सगळी कडुलीला गेल्या ती. शेखरवाडीच्या लालासाहेबचा मेहुणा आहे तिथं. लालाची भन दिली या कुडुलीच्या सरकारला. तिथलीच काहीतरी भानगड असेल. वय जेवण आहे तिथं. नुसत्या जेवणाला इतक्या लांब? वय. नाही म्हातारे, दुसरं काहीतरी असलं पाहिजे. मग पोरा मला तरी काय ठावं नाही.
मला सांगितलं ते बोलले तुला. होय, पण पण गुपित ठेव हं. ते कळना होय म्हातारी मला. पण कवाशी गेल्या ती? दिस मावळताना. लकाला काय करावं ते सुचना. कोण कोण गेलंय ते लकानं विचारलं. त्यात बाळू धनगर, तुक्का, भिवा व महादू रामोशी आहेत हे कळलं. पण लकानं गडबडनं विचारलं, महादू रामोशी गेलाय? होय. मग त्याचं घोडं हाय पड्याल, गोठ्यात बांधलंय. घोड्याला तोबरा दिला आणि माणसं गेली. लका झटकन उठला, पलीकडं गोट्यात गेला. तोबरा खाणार ते पांढरं शुभ्र घोडं एकदम थांबलं आणि बावारलं. म्हातारीही बाहेर आली. म्हातारे, मी जातो. आत्ता कसा पोचशील रे तिथं? माधूचं घोडं घेऊन. अरे तुला बसा येतंय काय? नाहीतर आपटशील कुठंतरी म्हणजे झालं. नाही नाही म्हातारी, माधू आणि मी घोड्यावर चांगलं बसतोय. बरं बघ बाळा, पण सबुरीनं. हं हं असं म्हणून लखानं घोड्याचा तोबरा काढला आणि ते घोडं सोडलं. लगाम घातलं, जीन टाकलं आणि पाठीला बंदूक नीट लावून तो घोड्यावर टणकन उडी मारून बसला. घोड्याचा लगाम खेचला आणि त्याला टाच मारली. अमावशेच्या त्या भयान रात्री कोंडी सावकाराच्या मळ्यातून एक पांढरा सफेद घोडा अतिशय वेगाने निघाला होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.